हडपसर वर्कशॉपचं एक सुंदर असं काम. मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
अं, आज दुसरा दिवस आहे आणि प्रत्येकाचा व्हिडिओ टाकतो तसं मी इंस्टाला तुमचा सुद्धा व्हिडिओ टाकणार आहे. अं, दुसऱ्या दिवशी मेकअप करत होतात पहिले?
अ, नाही सर, मला मेकअप या क्षेत्राचं कुठलंच नॉलेज नव्हतं आणि मी फर्स्ट फर्स्ट टाईम मेकअप केला आहे हा. अ, मला खरंच वाटलं नव्हतं की मी दुसऱ्या दिवशी एवढा सुंदर मेकअप करू शकेल. आणि तुम्ही मागील व्हिडिओमध्ये जसे बोलला होतात की कुणीतरी येतं, आ, लोक बोलताय की बळजबरी बोलायला लावता, असं काहीच नाही आहे सर. अ, तुम्ही ब्रश हातात घेऊन पूर्ण शिकवताय, जिथं अ, काही प्रॉब्लेम असेल तर ते सांगताय आणि अ, खूप छान शिकवताय. त्यामुळं आज दुसऱ्या दिवशी मी एवढा सुंदर मेकअप करू शकले सर.
पुढल्या आता नवीन येणाऱ्या स्टुडंटला काय, आता मी इथून चाललो आहे मालेगावला, काय सांगायची इच्छा आहे तुम्हाला?
हम्म. अ, मी तर एवढंच सांगेल की असे गुरु भेटायला आपल्याला भाग्य लागतं आणि जर असे गुरु आपल्याला भेटत असे असेल तर खरंच आपलं भाग्य आहे. आणि अ, स्वतः ज्याला पण या क्षेत्रात यायचं असेल त्यांनी अ, सरांकडून अ, शिकावं आणि नक्कीच.
तुम्हाला आवडलंय? तुम्ही सुद्धा स्टुडंट आहेत ना हर्षद?
हो सर. हो सर, आवडलं.
एकदम नवीन होते, ह्या मेकअपचं मग माहीत नव्हतं.
हां.
माझे लाखो शुभ आशीर्वाद, असेच मोठे व्हा.
Thank you thank you sir.